तर मंडळी, आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठापासून अगदी टेस्टी आणि हेल्दी कचोरी, Mini Kachori. ह्या कचोऱ्या तुम्ही बाहेर गावी कुठे जाताना सुद्धा घेऊन जाऊ शकतात, घरी पण तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील आणि मुलांच्या तुम्ही टिफिनमध्ये वगैरे असं थोडंसं स्नॅक्स म्हणून पण देऊ शकतात. लहानापासून मोठे सगळेही एन्जॉय करतील अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी कशी केलेली आहे आपण पुढे बघूया. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्ते, Pragati's Kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत Mini Kachori. अगदी क्रिस्पी आणि टेस्टी लागणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे आपण ही कचोरी पूर्णपणे गव्हाच्या पिठापासून करणार आहे, म्हणजे ही अगदी हेल्दीसुद्धा असणार आहे आणि टेस्टी पण असणार आहे रेसिपी. तर आपण इथे मेजरमेंट कपच्या अनुसार प्रमाण घेणार आहोत. तर इथे मी एक कप मेजरमेंट कपचं कपमधलं एक कपचं क प्रमाण घेतलेलं आहे, जो दोनशे चाळीस एम एलचा आहे. त्या कपाने मी दीड कप गव्हाचं पीठ घेणार आहे. हे पीठ मी व्यवस्थित गाळून घेतलेले आहे. हा अर्धा कप. आता आपण हे पिठात टाकणार आहोत अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे, त्याला आपण असं हातावरती छान कुस्करून टाकूया, म्हणजे अगदी छान टेस्ट येईल आपल्या वरच्या आवरणाला. आपण हे पिठाला चांगले मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यात टाकणार आहोत दोन टेबलस्पून देशी तूप. याच्यामुळे छान आपले क Mini Kachori crispy बनेल. आता आपण हे तूप छान व्यवस्थित लावून घेऊया पूर्ण पिठाला आणि पूर्ण असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. हे बघा, अगदी छान मी व्यवस्थित याला मिक्स करून घेतलेलं आहे तूप टाकून. आता याला आपण असं चेक करून घेऊया, म्हणजे आपलं असा गोळा आपला वळता आला पाहिजे, म्हणजे आपल्या याच्यामध्ये तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एकदम जास्त पण तुम्ही तुपाचं प्रमाण टाकू नका आणि एकदम कमी पण नका टाकू. मी ज्या प्रमाण सांगितलं तेवढंच तुम्ही प्रमाण टाका, म्हणजे तुमचीसुद्धा कचोरी अगदी छान क्रिस्पी बनेल आणि जास्त ते तेल पिणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला पिठामध्ये मोहन टाकायचं आहे. आता आपण याचा मीडियम डो मळून घ्यायचा आहे, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. डो मळताना आपल्याला एक काळजी घ्यायची की जास्त आपल्याला मसळत बसायचं नाही आहे, फक्त आपल्याला सगळं पीठ एकत्र आणून याचा असा गोळा तयार करायचा आहे. त्याच्यामुळे आपली कचोरी एकदम छान क्रिस्पी बनेल, मार्केटसारखी बनेल. हीच ट्रिक वापरतात ते लोकं, जास्त मसळत बसत नाहीत, जास्त मसळल्यामुळे त्या क्रिस्पी बनत नाही. म्हणून तुम्ही ही ट्रिक नक्की लक्षात ठेवा की जास्त फक्त आपल्याला हा गोळा एकत्रित आणायचा आहे आणि मग रेस्टवर ठेवायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी डो मळून घेतलेला आहे आणि जास्त मसाला नाही, नुसता मी याला गोळा करून घेतलेला आहे व्यवस्थित पूर्णपणे. अशा पद्धतीने तुम्हाला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जसं पातळ जसं सैल. आता आपल्याला याला दहा ते पंधरा मिनिटांकरता रेस्टवर ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण स्टफिंग बनवून घेऊया. आता आपण स्टफिंग बनवून घेणार आहोत. स्टफिंग करता इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईची फ्लेम एकदम मी लो ठेवलेली आहे. मग आपण याच्यात टाकणार आहोत एक टेबलस्पून धने, एक टेबलस्पून बडीशेप टाकूया आपण. एक टेबलस्पून जिरं घेऊया. एक टेबलस्पून तीळ घेऊया, पांढरे तीळ. आणि सगळे इन्ग्रेडियंट्स आपण थोडेसे एखाद मिनिटांकरता लो फ्लेमवरती याला भाजून घेऊया. हे बघा, एक मिनिटभर भाजून घेतलेले आहेत मी. जास्त पण तुम्ही याला शेकत बसू नका, फक्त थोडंसं याच्यामध्ये सुगंध येईपर्यंत आपल्याला एक मिनिटपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता आपण याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता आपण याला पूर्णपणे थंड होऊ देऊया. हे बघा, मसाले छान थंड झाले आहे. आता आता आपण काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्याच्यामध्ये पूर्ण मसाले काढून घेऊया आपण. मी इथे टाकते याच्यामध्ये वन बाय फोर कप भुजिया शेव. तुम्ही कुठल्याही प्रकारची शेव टाकू शकता. तिथे मी भुजिया जी मार्केटमध्ये सहज अवेलेबल असते, तर मी ते वन फोर कप घेतलेली आहे ती. त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते तुमच्या मसाल्याला, स्टफिंग एकदम छान लागतं. वन बाय फोर कप मुगाची डाळ टाकणार आहोत, जी मार्केटमध्ये सहज अवेलेबल असते ती. अर्धा कप टाकणार आहोत आपण भाजलेले चणे. आता आपल्याला याला छान मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी याला वाटून घेतलेलं आहे. एकदम जास्त बारीक पण नाही, एकदम जास्त जाड पण नाही, असं मीडियम कन्सिस्टन्सी पाहिजे. म्हणजे आपल्याला खाताना अगदी छान दाताखाली तीळ, जिरं, अजवाईन सगळं लागलं पाहिजे आणि हे बाकीचे मसालेसुद्धा छान आपल्या दाताखाली आले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला वाटायचं आहे. म्हणजे मीडियम कन्सिस्टन्सी तुम्ही वाटा. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि हा मसाला ना ड्राय असल्यामुळे आपली कचोरी ही खूप दिवसापर्यंत टिकून राहते. तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता किंवा तुम्ही कुठे बाहेर जाणार प्रवासामध्ये वगैरे पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. तुमच्या मुलांना पण तुम्ही बनवून असे देऊ शकता, जे मुलं हॉस्टेलला वगैरे राहतात त्यांना. त्याच्यामुळे हा मसाला तुम्ही नक्की वापरून अशी कचोरी बनवा. आता आपण हे टाकूया दीड चमचा आमचूर पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, पाव चमचा काळा मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा गरम मसाला. आणि या सगळ्या मसाल्यांची टेस्ट बॅलन्स करण्याकरता आपण टाकणार आहोत एक चमचा म्हणजे एक टेबलस्पून पिठी साखर. याच्यामुळे अगदी छान आपल्या स्टफिंगला गोड, आंबट, तिखट असा स्वाद येईल. आता आपण सगळं मिक्स करून घ्या व्यवस्थित. आता आपल्याला हा खूप ड्राय वाटतो, त्याच्यामुळे आपल्याला याला बाइंडिंग देण्याकरता आपण टाकणार आहोत ह्याच्यामध्ये तीन टेबलस्पून तेल. त्याच्यामुळे आपल्या ह्या मिक्सचरला छान बाइंडिंग येईल आणि ते अगदी व्यवस्थित कचोरीमध्ये भरलं जाईल आणि स्टफिंग आपल्या बाहेर येणार नाही तळताना. त्याच्यामुळे तीन चमचे टाका. तुम्ही तुमच्या अंदाजे म्हणजे तीन किंवा साडेतीन पण लागू शकतील तुम्हाला. तुम्ही तुमचा अंदाज बांधून आपल्याला गोळा याचा थोडासा असं वळता आला पाहिजे त्या हिशोबाने आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर कुठल्याही प्रकारचा फ्लेवर तेल टाकू नका, तुम्ही आपलं साधं रिफाईंड ऑइल असतं ना ते तुम्ही वापरा याच्यामध्ये. आता आपण याला मिक्स करून घेऊया. थोडं अजून ड्राय वाटतं मला, मी याच्यामध्ये अजून एक चमचा तेल टाकेल.
हे बघा, चार टेबलस्पून तेल टाकून मी असं व्यवस्थित मसाला लावून घेतलेला आहे. आता मी याच्यात टाकणार आहे थोडेसे काजू आणि किशमिश. याच्यामुळे ना अगदी खाताना छान टेस्ट येईल. दाताखाली जेव्हा ते काजू आणि किशमिश आल्यावरती ना खूप छान टेस्ट लागते. अगदी ही Mini Kachori तुम्ही हल्दीरामची कशी खातात तसंच हे स्टफिंग लागेल. आणि तुम्हाला मी खात्री देऊन सांगते की आपल्याला कुठल्याही प्रकारचा ओला मसाला वापर न वापरता अगदी छान असा कोरडा मसाला वापरून कचोरी जर छान बनेल ना तर ती खूप महिने टिकते आणि तुम्ही ही कुठे बाहेर जातानासुद्धा घेऊन जाऊ शकतात आणि हिला खाऊ शकतात. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात छोटे छोटेसे बॉल बनवून घेऊया, म्हणजे आपल्याला स्टफिंगमध्ये भरायच्या वेळेला ना जड जाणार नाही किंवा मग असं छोटं छोटंसं एक असे तुम्ही वाटे करून घ्या त्याचे, म्हणजे पटकन आपल्याला उचलून आपल्या स्टफिंगमध्ये टाकता येईल. हे बघा, अशा प्रकारे मी छोटे आपल्या लिंबूच्या आकाराचे मी असे बनवून घेते, म्हणजे आपल्याला स्टफिंग भरायच्या वेळेला आपले हात पण खराब होणार नाही आणि अगदी व्यवस्थित भरता पण येईल आपल्याला. अशा प्रकारे मी सगळे बनवून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी बनवून घेतलेलं आहे स्टफिंगचे बॉल्स. आता आपण आपल्या पिठाकडे बघूया. हे बघा, आता पिठा पिठाला पण आपल्या छान पंधरा वीस मिनटं झालेले आहेत रेस्ट देऊन. आता आपण याला हलक्या हाताने असं थोडंसं मळून घेऊया, जास्त पण नका मळू, तर फक्त असं व्यवस्थित आपल्याला सेट करायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याचे पण गोळे करता येतील व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या पिठाचे बॉल्स असे बनवून घेतलेले आहे एकसारखे. आता आपण याच्यापासून कचोरी बनवून तुम्हाला मी दाखवते की कशी बनवायची Mini Kachori. तुम्हाला मी आता एक सोपी पद्धत दाखव दाखवते. बघा, प्रत्येकाच्या घरी अशा पद्धतीने लिंबू पिळायचं हे साचं असेलच. चला पहिल्यांदा आपण तेल लावून घेऊया, नाहीतर मग हे नसेल तर तुम्ही तुम्हाला मी हाताने पण बनवून दाखवेल की हाताने पण कसे करतात. आता आपण याच्यामध्ये कुठलाही एक गोळा ठेवूया. ठीक आहे, आता प्रेस करूया आपण याला. हे बघा, छान असा आकार तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये स्टफिंग भरूया. आता आपण याच्यामध्ये एक स्टफिंगचा आपला गोळा टाकूया आणि याला असा आतमध्ये प्रेस करत करत न्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण याला असं बंद करायचं आहे. आपलं सारण बाहेर येता कामा नये याची तुम्ही काळजी घ्यायची आणि आपल्याला व्यवस्थित याला असं लॉक करायचं आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही वरचा एक्स्ट्रा भाग काढू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही ॲड करून याला असं व्यवस्थित गोलाकार देऊ शकतात आपल्या कचोरीला. हे बघा, अशा पद्धतीने आपण कचोरी बनवून घ्या. तर किती छान तयार झाली तुम्ही पाहू शकताय. अगदी ह्या लिंबू पिळायच्या साच्यापासून आपण अगदी छान अशी कचोरी तयार केलेली आहे, Mini Kachori. जर तुमच्याकडे साचा नसेल तुम्हाला मी हाताने पण करून दाखवते. हे बघा, आता हाताने काय करायचं आपल्याला बनवताना याला पहिले असं याची पारी बनवून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने. आता आपण याच्यामध्ये स्टफिंग भरूया. ही पण पद्धत सोपी आहे. स्टफिंग पण आपण आपल्या गोळ्याच्या हिशोबाने आपल्याला टाकायचं आहे. आता आपण याचा पण याला पण व्यवस्थित बंद करून घेऊया, म्हणजे हे स्टफिंग आपलं बाहेर येता कामा नये आणि याचे चारही कोपरे असे व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला मसाला बाहेर येता कामा नये. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे वरचं शेंडं काढू शकता किंवा याच्यामध्ये असं ॲड करून याला पॅक करू शकतात. हे बघा, पूर्ण व्यवस्थित आपल्याला सील करायचं आहे, म्हणजे कुठूनही मसाला आपला बाहेर येता कामा नये आणि अगदी आपली कचोरी गोल गरगरीत गोल अशी दिसली पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हाताने सुद्धा बनवू शकतात आणि ते मशीनने सुद्धा बनवू शकतात. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही बनवा. आता अशा पद्धतीने मी सगळ्या कचोऱ्या बनवून घेते. हे बघा, इथे मी सगळ्या कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. अगदी सेम आकारामध्ये तुम्ही याच्यापेक्षा लहानसुद्धा बनवू शकता किंवा याच्यापेक्षा मोठ्यासुद्धा बनवू शकता. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही छोट्या मोठ्या कसंही करू शकतात. तर इथे माझ्या दीड कप पिठामध्ये वीस ते बावीस कचोऱ्या बनलेल्या आहेत. आता आपण एका साईडला तेल गरम करत ठेवलं होतं, मी तुम्हाला दाखवते की आपल्याला तेल कुठल्या क टेम्परेचरला गरम करायचं आहे. बघा, इथे मी गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर वर ठेवून तेल गरम करायला ठेवलं होतं. थोडंसं गोळा दा काढून दाखवते मी टाकून. बघा, अगदी आपल्याला असं तेल गरम हवं आहे, जास्त म्हणजे एकदम तापलेलं पण नाही, जास्त गरम पण नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला तेल गरम करायचं आहे, जेणेकरून आपली कचोरी ही आतमध्येपर्यंत अगदी छान तळली जाईल आणि क्रिस्पी बनेल. आता आपण एक एक करून आपली कचोरी याच्यामध्ये सोडायची आणि कचोरी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, त्याच्यामुळे आपली कचोरी अगदी छान खस्ता बनेल आणि अगदी मार्केटसारखीच लागेल. तुम्ही तुमच्या कढईनुसार याच्यामध्ये कचोऱ्या टाका, एकदम जास्त पण तुम्ही सोडू नका. आता माझं कढई मोठी आहे त्यामुळे मी पूर्ण टाकणार आहे. जर लहान असेल तर तुम्ही दोन बॅच करून तळा आणि मोठी असेल तर तुम्ही अशा माझ्या पद्धतीने सगळ्या कचोऱ्या टाकू शकतात. तेल जरा बरं टाका म्हणजे तळता व्यवस्थित येतील आपल्याला. बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या कचोऱ्या टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याला low medium low to medium फ्लेमवरती तळून घ्यायचे आहे. थोडंसं लगेच तुम्ही हलवू नका, थोडंसं एक एखाद मिनटं होऊ द्यायला, मग आपण नंतर याला हलवूया. हे बघा, आता आपण असे चमच्याच्या साहाय्याने याला असं फक्त फिरून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण वर खालपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. ठीक आहे, आता आपण यांना व्यवस्थित तळून घेऊया. हे बघा, आपला पूर्ण मिनी कचोऱ्या तळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की ते मस्त कलर आलेला आहे, अगदी गोल्डन ब्राऊन. आता आपण यांना काढून घेऊया. मला ह्या तळायला पंधरा मिनटं लागलेलं आहे. एकदम गॅसची फ्लेम आपण लो टू मिडियम ठेवलेली आहे आणि त्या फ्लेमवरती आपल्याला तळायचं आहे. आता आपण ह्या काढून घेऊया. आता आपण ह्या काढून घेऊया एका भांड्यात. बघा किती मस्त क्रिस्पी आवाज येतोय, म्हणजे आपल्या कचोऱ्या छान बनलेल्या आहेत. आता या सगळ्या कचोऱ्यांना आपण थंड होऊ देऊया, मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा, ते सगळ्या कचोऱ्या मस्तपैकी थंड झालेल्या आहेत. तुम्ही आवाज ऐकू शकता किती छान क्रिस्पी झालेल्या असतील ह्या. आणि हे बघा मस्त कुरकुरीत झालेल्या आहे. तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते. अगदी बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून अगदी छान बनलेल्या आहेत. हे बघा पाहू शकताय, मसाला पण आपला अगदी छान बनलेला आहे आणि खूप टेस्टी लागतात. हा मसाला तुम्ही स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतात. जर तुमचा मसाला उरेल तर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तो जेव्हा लागेल तुम्ही त्याला अशा कचोऱ्या बनवू शकतात. कचोऱ्या बिलकुल तुमच्या ह्या भरपूर दिवस टिकून राहतील, कारण की आपला हा मसाला पूर्ण कोरड्या इन्ग्रेडियंट्सपासून बनवलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर मला नक्की सांगा. आता आपण तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. हे बघा किती छान दिसत आहेत कचोऱ्या. मिनी कचोरी ही तुम्ही कुठे बाहेर जाताना, गावाला जाताना सुद्धा घेऊन जाऊ शकतात किंवा स्टोअर करून ठेवू शकतात. कधीही लागेल तेव्हा तुम्ही खाऊ शकतात. आणि तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि एक कमेंट्स तर नक्की टाका, तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की लिहून पाठवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.